अट्टल घरफोडी करणारा पाहिजे असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट 2च्या कामगिरीत जेरबंद. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना मिळालेल्या माहितीनुसार कामटवाडा रोड, अंबड, नाशिक येथील कोकण भवन जवळून राकेश शेलार यास ताब्यात घेत चौकशी केली असता अंबड पोलीस ठाणे हद्दीतील 3 गुन्ह्यांची उकल होत असलेल्या संशयित ताब्यात घेत पुढील तपासासाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे आदींनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.